मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेल्या वैजापूर तालुक्यात यावेळेला विधानसभा लढतीत वेगळं चित्र उभं राहणार आहे. 30 वर्षात दीर्घकाळ हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात राहिला. यातच माजी आमदार आर एम वाणी यांच्या काळातील त्यांचा दबदबा आजही जनमानसात कायम आहे. त्यानंतर राष्ट्रवादीकडून भाऊसाहेब तात्यांनी हा मतदारसंघ जनतेची सहानुभूती मिळवत आपल्या ताब्यात घेतला. पुढे चालून आर एम वाणी यांच्या तालमीत तयार झालेले प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी या मतदारसंघावर अधिराज्य गाजवायचे ठरविलं आणि सेनेनं वाणी यांच्या शब्दाला मान देत बोरनारे यांना उमेदवारी दिली. त्यावेळी सुद्धा शिवसेना आणि भाजप यांची महायुती असल्यामुळं जनतेनं ताकदीनं प्राध्यापक बोरनारे यांना आमदार केलं. मात्र यावेळेचं चित्र काय असेल हे जाणून घेऊया आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ MH Bindass. MH बिंदासचा आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊया वैजापूर विधानसभा मतदारसंघातील आगामी काळातील विधानसभेचं चलचित्र. भाजप आणि शिंदे सेना याबरोबरच सोबत असलेली अजितदादा पवारांची राष्ट्रवादी यांची महायुती असल्यानं राज्यात अनेक ठिकाणी इच्छुकांच्या राजकीय करिअरवर पाणी फेरलं गेलंय, हे आपण लोकसभेतही बघितलं. मात्र लोकसभा निकालानंतर ही युती आता टिकणार नाही अशा चर्चा होण्यास सुरुवात झाली. यातच वैजापूर हा मतदारसंघ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असलेले प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या ताब्यात आहे. पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळणार हे निश्चित झालंय. त्यामुळं महायुतीत भाजपकडून विधानसभा लढवण्यास इच्छुक असलेले डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि एकनाथराव जाधव, राष्ट्रवादीचे पंकज ठोंबरे यांच्या नजरा मात्र उमेदवारीवर आजही खिळून आहेत. पण युती राहिली तर मात्र प्राध्यापक बोरनारे यांचं तिकीट फिक्स राहून पुढे या तीन बड्या नेत्यांवर प्राध्यापक रमेश बोरनारेंचा प्रचार करण्याची वेळ येऊ नये यासाठी तिघांनीही आपापल्या पातळीवर विधानसभेच्या रणधुमाळीत अबकी बार हम आमदार म्हणत वैयक्तिक कार्यकर्ते बांधणी सुरू केली आहे. यातच वैजापूर शहराच्या विकास पर्वावर ज्यांचं नाव कोरलं गेलंय ते व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे पुन्हा विधानसभा लढवावी म्हणून कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच देव पाण्यात ठेवायला सुरुवात केली. त्यामुळे यावेळी डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यात मात्र धुमसान आणि धुव्वाधार लढत होऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही, अशा चर्चा सुद्धा दबक्या आवाजात जनमानसात सुरू आहे. आता आमदार नसतानाही डॉक्टर dinesh pardeshi यांनी तालुक्यातील बहुसंख्य गावात विकास कामांसाठी निधी पोहोचवला आहे. कार्यकर्त्यांची मोड बांधली आहे. आजही ते कार्यकर्त्यांना सांभाळून आहे. या पलीकडे जर बघितलं तर प्राध्यापक रमेश बोरनारे हे विद्यमान आमदार आहेत आणि विद्यमान आमदार असताना त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना कामे देत विविध भागात वेगवेगळी विकास कामं सुद्धा केली आहेत. त्यामुळं डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा दोघांचीही जय असं म्हणणाऱ्यांची संख्या तालुक्यात दोन्ही बाजूंनी जर बघितलं तर समतोल आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.
परंतु जर आपण बघितलं तर डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या नावाला चिन्ह कुठलं मिळणार आणि पक्ष कुठला असणार हे येणारा काळच सांगणार आहे. आज जरी काही वावड्या उठत असल्या तरी त्याची पुरेशी पुष्टी अधिकृतरित्या अजूनही डॉक्टर dinesh pardeshi यांच्याकडून करण्यात आली नाही. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि एकनाथ जाधव हे दोन व्यक्तिमत्व जर म्हटले तर एकाच म्यानातील दोन तलवारी आहेत. मग एका म्यानात दोन तलवारी राहतील तरी कशा, हाही प्रश्न तुमच्या मनात आला असेल. त्यामुळं जर भाजपनं स्वतः स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर वैजापूर विधानसभेचा उमेदवार म्हणून नेमका कोण असणार हा यक्ष प्रश्न भाजपच्या पक्षश्रेष्ठींसाठी ठरणार आहे. आणि दोघांमधून एकाच कुणाला तरी माघार घेत अपक्ष लढावं लागेल हे मात्र तितकंच खरं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये काय घडामोडी घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर मातोश्रीवर एक बडा नेता उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करणार अशा खुमासदार चर्चा गेल्या 6 महिन्यांपासून सुरू आहे. यातच सर्वांच्या भुवया डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्याकडे जरी उंचावलेल्या असल्या तरी कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी कुठलाच निर्णय घेणार नाही आणि पक्षप्रवेशाचं अजून ठरलेलं नाही, असं करण्याची मला आवश्यकता नाही असं त्यांनी MH बिंदासशी बोलताना स्पष्टीकरण केलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकं या फक्त वावड्याच राहतात की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी मातोश्रीकडे जातात हे येणारा काळ सांगेल. यातच जर आपण बघितलं तर अगोदरच मातोश्रीकडे नजर लावून पक्षप्रवेश करून तयार असलेले माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांनाही एवढ्यांदा आमदार व्हायची इच्छा आहे. त्यामुळे तात्या भाऊ जर शिवसेना उबाठामध्ये म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात एकत्र आले तर पुन्हा मात्र एका म्यानात दोन तलवारींचा इतिहास पुनरावलोकित होईल. याशिवाय जुन्या शिवसेनेत वाणीपुत्र तालुका प्रमुख सचिन भाऊ वाणी आणि संजय निकम, अविनाश गलांडे यांच्यासारखे असंख्य दिग्गज नेते मंडळी पुन्हा रिंगणात येण्यासाठी प्रयत्न करू शकतात. याशिवाय शिवसेनेचा रूल आहे, जो निष्ठावान त्याला तिकीट, त्यामुळं पुढचं तिकीट नेमकं कुणाला मिळणार हाही यक्ष प्रश्न त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादीकडून जर बघितलं आपण तर पंकज ठोंबरे सुद्धा उत्साहित असल्यानं हमरा टाइम कब आएगा असं म्हणत ते सुद्धा उमेदवारी मागू शकतात. यामुळे प्राध्यापक रमेश बोरनारे हे जरी आज विद्यमान आमदार असले तरी उद्याच्या विधानसभा लढतीमध्ये त्यांना विधानसभा पदावरून पाय उतार करण्यासाठी मित्र पक्षातील लोक बंड करू शकतात हे मात्र तितकंच खरं आहे आणि ही वास्तविकता आहे. कदाचित त्यामुळे जर आपण बघितलं तर प्राध्यापक बोरनारे यांनी आपली स्वतंत्र फळी कामाला लावल्याचं चित्र आहे. ही स्वतंत्र फळी कामाला लावली आहे कारण मित्रपक्षानं जर दगा केला तर आपल्या खुर्चीला कोणीच धक्का लावू शकत नाही अशी व्यवस्था प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी अगोदरच करून ठेवल्याचं चित्र तालुक्यामध्ये विविध ठिकाणी पाहायला मिळतं. विधानसभा कोण कोण लढतंय आणि त्यांची संभाव्य पक्ष कुठले असणार आहेत, त्यांची नावं यावर आपण आता नजर टाकूया या विशेष रिपोर्टमध्ये.
चला तर मग जाणून घेऊया कोण आहेत कुठल्या चिन्हावर लढण्यासाठी तयार. क्रमांक 1 वरती आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे. प्राध्यापक रमेश बोरनारे हे एकनाथ शिंदेच्या शिलेदार संघटनेमधले आहे. महायुती राहिली तरी तेच उमेदवार आणि स्वबळावर बी जर एकनाथ शिंदे यांची शिवसेना उतरली तर त्या ठिकाणी सुद्धा तेच उमेदवार राहतील. त्यामुळं त्यांचं चिन्ह धनुष्यबाण राहीलच यात तीळ मात्र शंका नाही. धनुष्यबाण हाती घेऊन विजयाची यशदोरी लावण्याचा प्रयत्न त्यांना करणं सोपं जाईल का हे आगामी काळ ठरवेल. क्रमांक 2 वर चर्चेत आहेत डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे सध्या भाजपाच्या विधानसभा निवडणूक प्रमुख, तालुका प्रमुख या ठिकाणी ते पदावर काम करतायत. पक्षात त्यांचा रुबाब आणि दरारा चांगलाच आहे. त्यामुळं अगदी माथा ते पायथा अशी ओळख पक्षामध्ये निर्माण केल्यामुळं त्यांना पक्षानं तिकीट दिलं तर, पक्षानं जर उमेदवारी दिली तर कमळ नाही, नाहीतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशालही त्यांच्या हातात येऊ शकते, हेही तितकं सत्य आहे. त्यामुळं कमळ की मशाल की अपक्ष लढतात हे आगामी काळ आपल्याला सांगणार, परंतु ते उमेदवारी घेणार आणि या वेळेला विधानसभा लढणार हे त्रिकालबाधित सत्य आहे. क्रमांक 3 वर आहेत माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर. तात्यांनी राष्ट्रवादीला सोड चिठ्ठी दिली, मातोश्रीवर गेले, शिवबंधनही हाती बांधले, त्यामुळे त्यांना पक्ष उमेदवारी देईल अशी त्यांची आशा आहे. त्यामुळे चिन्ह मशाल राहू शकते आणि तात्या पुन्हा एकदा उमेदवार होऊ शकतात, अन्यथा तात्या अपक्ष लढणार नाही अशा जवळपास चर्चा आहे. क्रमांक 4 वर जर आपण बघितलं तर चर्चेत आहेत एकनाथराव जाधव. आता एकनाथ जाधव हे भाजपनं जर उमेदवारी दिली तर चिन्ह त्यांचं कमळ राहील, नाहीतर अपक्ष लढत एकला चलोरेच्या भूमिकेत ते या वेळेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हार मानणाऱ्यांपैकी जाधव नसल्यानं जाधव पुन्हा उमेदवार असू शकतात अशा चर्चा आहेत. आता क्रमांक 5च्या स्थानी आहेत पंकज ठोंबरे. पंकज ठोंबरे म्हणजेच ठोंबरे कुटुंब मातब्बर लढवय्ये आहेत हे आपल्यासाठी नवं नाही. यावेळेला पंकज ठोंबरे हे सुद्धा आपलं नशीब आजमावण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे हट्ट करू शकतात. मात्र जर युती तुटली तर घड्याळीचा काटा पुन्हा फिरू शकतो आणि निवडणूक लढवण्याचे दाट चान्सेस ठोंबरे यांना प्रदान केल्या जाऊ शकतात, हे तितकं सत्य आहे. त्यामुळं 5व्या स्थानावर जरी असले चर्चेमध्ये तरी ठोंबरे हे विधानसभेच्या वलयामध्ये पाहायला मिळू शकतात. मात्र तरीही टफ फाईट कुठल्या दोन उमेदवारांमध्ये होईल हे मात्र आता तुम्हीच सांगा, कारण कोण दोन उमेदवार मातब्बर लढवय्ये होऊ शकतात आणि ज्यामुळं प्राध्यापक रमेश बोरनारे विरुद्ध कुठला उमेदवार असेल आणि कुठली दोन उमेदवार पुन्हा चर्चेत येईल हे आपण या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडू. थांबूया इथेच, उद्या भेटू पुन्हा नव्या मतदारसंघाचा आढावा घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Bindass News. Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
MH Bindas.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.